न्यायालयीन कोठडी दिलेली होती. या सर्वांचा आता पंचवीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावरती जामीन झालाय. वैष्णवी हागवणे प्रकरणामध्ये तिचे सासरे आणि दीर यांना पळून जाण्यासाठी आणि त्यांना आसरा देणाऱ्यांना अटक करण्यात आलेली होती. त्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती आणि आता त्यांना जामीन मंजूर झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतील आपले प्रतिनिधी मिकी. मिकी, या संदर्भात काय अपडेट आहे?
जर आपण बघितलं तर rajendra hargavane जेव्हा पळून गेलेले होते, फरार होते, rajendra hargavane आणि त्यांचा मुलगा जो sushil hargavane आहे, हे फरार असताना त्यांना गाड्यांची मदत, राहण्याची मदत ज्यांनी केलेली होती त्यांना काल पोलिसांनी शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं. हे पाचही जणांना काल सुरुवातीला न्यायालयीन कोठडी देण्यात आली आणि त्यानंतर त्यांनी जामिनासाठी अर्ज केलं. त्या ठिकाणी त्यांना तात्काळ जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. पंचवीस हजार रुपये प्रत्येकी देऊन त्या ठिकाणी त्यांना जामीन मंजूर करून करण्यात आलेला आहे शिवाजीनगर कोर्टाकडून. परंतु जर आपण बघितलं तर या संपूर्ण घटनेमध्ये ज्यांनी या दोघांना, rajendra hargavane आणि त्याचबरोबर sushil hargavane यांना राहण्यासाठी farm house उपलब्ध करून दिलेलं होतं. त्याचनंतर जी गाडी त्यांना प्रवासासाठी इकडून तिकडून जाण्यासाठी गाडी मिळालेली होती, काही आर्थिक मदत देखील यांच्याकडून झालेली आहे. या पाचही जणांना पौड पोलिसांनी अटक केलेलं होतं आणि त्यानंतर त्यांना पुण्यातील शिवाजीनगर न्यायालयामध्ये काल हजर करण्यात आलेलं होतं. मात्र त्या ठिकाणी त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आणि त्यानंतर तात्काळ त्यांना आज जर आपण बघितलेलं आहे तर जामीन मंजूर झालेला आहे. प्रत्येकी पंचवीस हजार अटीवर त्यांना जामीन या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म मिकी, आणखीन एका बातमी संदर्भामध्ये अपडेट जाणून घेणार आहोत, सोबतच राहा. आपण बातमी काय आहे ते आधी बघूयात.